आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. सटाणा शहर व बागलाण तालुका तालुका भारतीय जनता पार्टीच्या नवीन सदस्य नोंदणीची कार्यशाळा आमदार कार्यालय, नामपूर रोड, सटाणा येथे आमदार दिलीप बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष दादासाहेब जाधव, शहर अध्यक्ष नितीन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. माजी जिल्हाध्यक्ष दादासाहेब जाधव यांनी नवीन सदस्य नोंदणीबाबत मार्गदर्शन केले. जिल्हा सरचिटणीस साहेबराव सोनवणे, किसान मोर्चाचे महामंत्री बिंदी शेठ शर्मा, माजी नगरसेवक महेश देवरे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष किरण नांद्रे, विद्यार्थी आघाडीचे श्रेयस टाटिया आदींनी मार्गदर्शन करत पक्षाची ध्येय धोरणं विस्ताराने सांगितली. कार्यशाळेत ज्येष्ठ नेते रमेश देवरे, विधानसभा प्रमुख पंकज ठाकरे, माजी तालुका अध्यक्ष सुरेश सोनवणे, शिवाजी रौंदळ, दीपक अर्जुन अहिरे, पंकज तातार, दीपक नंदाळे, विलास दंडगव्हाळ, किशोर बोरसे, आबा नंदाळे, सचिन अहिरे, सचिन देवरे, दत्तू नाना, शिवाजी सोनवणे, गिरीश भदाणे, दीपक सोनवणे, नाना देवरे, गजेंद्र सोनवणे, यप्पू जाधव, प्रकाश कुमावत, विश्वास सोनवणे, खलील पटेल, मीडिया प्रमुख महेंद्र पवार आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.